दिलखेचक लावण्या, युगल, सामूहिक, वैयक्तिक नृत्यांना लोहारेकरांनी भरभरून दाद दिली. लोहारा शहराचे ग्रामदैवत शंभो महादेव रौप्य महोत्सवी महाशिवरात्री यात्रेनिमित्त 26 फेब्रुवारी ते 2 मार्च या 5 दिवसात विविध धार्मिक, सांस्कृतिक आणि क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यात मानाच्या काठी व पालखीची शोभायात्रा, लकी ड्रॉ, रांगोळी, बुद्धिबळ, मॅरेथॉन, कुस्ती, राज्यस्तरीय नृत्य, कीर्तन, भारूड, काल्याचे कीर्तन, दीपोत्सव आदी स्पर्धा व कार्यक्रमाचं आयोजन लोहारा येथे करण्यात आलं होतं. 5 दिवस चाललेल्या धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमामुळे शहरात गजबज निर्माण झाली होती. शेवटच्या दिवशी भव्य राज्यस्तरीय नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी राज्यातील सातारा, सांगली, बीड, सोलापूर, लातूर, उमरगा, अंबाजोगाई या ठिकाणाहून स्पर्धक आले होते. घुंगरांचा छनछनाट करत लावणी, मंगळागौर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं, देवीचा जागर, लोकगीत, आदिवासी नृत्य अशा अनेक गीतांवर नृत्य सादर करत लोहारेकरांची दाद स्पर्धकांनी मिळवली. स्पर्धेचे उद्घाटन लोहारा येथील मान्यवरांच्या हस्ते महादेवाचे पूजन आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आले. यावेळी नगराध्यक्ष वैशाली खराडे, प्रभारी पोलीस निरीक्षक DB Kuklare, माजी सरपंच शंकर अण्णा जट्टे, नगरसेवक अविनाश माळी, विजयकुमार ढगे, शिवसेना नेते अभिमान खराडे, माजी पंचायत समिती सदस्य दीपक रोडगे, KD Patil, Shiv Sena शहर प्रमुख श्रीकांत भरारे, शिवसेना उबाठा गटाचे तालुका प्रमुख अमोल बिराजदार, भाजपाचे विक्रांत संघशेट्टी, बाबा सुंबेकर, डॉक्टर चंद्रशेखर हंगरणे, डॉक्टर अमलेश्वर गारठे, डॉक्टर बाबासाहेब भुजबळ, हॉटेल व्यावसायिक चेतन बोडगे, उद्योजक सिद्धेश्वर वैरागकर, भागवत बनकर, राजेंद्र फावडे, मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष प्रमोद बंगले, कोबरा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष दत्ता निर्मळे, ओम कोरे, नितीन नारायणकर, मंगेश गौरे, गौरीशंकर कलशेट्टी, शिवम स्वामी यांच्यासह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. नृत्य स्पर्धेला परीक्षक म्हणून सुरेश वाघमोडे, निलेश शुभम यांनी काम पाहिलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश ढगे आणि भीमाशंकर डोकडे यांनी केले, तर प्रास्ताविक विठ्ठल वचने पाटील यांनी केले. या दरम्यान अभिमान खराडे आणि गोपाळ सुतार यांनी महाशिवरात्री यात्रेबद्दल मनोगत व्यक्त केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी यात्रा कमिटी सदस्य श्रीनिवास माळी, तमा स्वामी, ओम पाटील, हरी लोखंडे, शैलेश जट्टे, सचिन माळी, ईश्वर बिराजदार, किरण पाटील, सुनील देशमाने, कमलाकर मुळे, महेश कुंभार, अप्पू स्वामी, अमित बोराळे, वैजनाथ माणिक शेट्टी, जितेश फुलकुर्ते, गगन माळवतकर, राजपाल वाघमारे, रामेश्वर वैरागकर, शिवकुमार बिराजदार, व्यंकट चिकटे, महेश पाटील आदींनी परिश्रम घेतले.